राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
मंडळी, श्रावण महिना झालाय सुरू, पावसाच्या सरी लागतात आणि भर पावसामध्ये आम्ही निघालो आहोत श्रावणातील पहिला उत्सव जो आहे नागपंचमी, तर त्याच्या नागाची मूर्ती घेण्यासाठी. तर चला, इथे गणपतीचे काम देखील जोरदार चालू आहे. पुन्हा आपण आलो आहोत गोरे हाऊस येथे. तर बघूया छान छान अशा नागाच्या मूर्ती. मंडळी, छान अशी गणपतीची रंगकामाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे आणि आपले नागोबाच्या मूर्त्या इथे आहेत. छान छान असे नाग आहेत यांच्याकडे हाताने बनवलेले. अनन्या, कुठचा आला पाहिजे तुला बाप्पा? नागोबा बाप्पा तो आला पाहिजे. दाखव हा वाला, नीट दाखव, उलटा पकडलास बघ. ऐन पावसात आम्ही आलो, श्रावणाच्या सरी झाल्यात सुरू. तर दादाला thank you बोल. तर मंडळी, नागपंचमीच्या पूजेची तयारी आपण आता करतोय सुरू. पहिले आपण मांडतोय इथे मांडणी. पारंपरिक अशी ही आपण गावच्या ठिकाणी आपण पाहिले असाल की भिंतीमध्ये नागोबा असा कोरला जातो, पण ही एक रेडीमेड नागाची टाईल्स आहे जी गेली सात आठ वर्ष आपण वापरतोय. मुंबईच्या ठिकाणी पहिले आम्ही चित्र काढायचो ए फोर साईज ड्रॉइंग पेपरवर नागाचे आणि त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करायचो, पण कालांतराने तेवढा वेळ मिळत नसल्यामुळे आता आपण ही एक रेडीमेड अशी टाईल्स घेऊन आलोय. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आम्ही आमचा गावचा गणपती मुंबईला घेऊन आलो, कारण का वारंवार सुट्ट्यांमुळे म्हणा किंवा इतर गोष्टींमुळे गावी जाणं शक्य होत नव्हतं आणि तेव्हापासूनच नागाची स्थापना देखील आम्ही घरीच करू लागलो आहोत. बऱ्यापैकी सणवार सगळे जे काही आहेत आपले ते मुंबईलाच आम्ही करतो, जेणेकरून आपलं गावचं गाव पण टिकून राहतं. त्यातून पूर्णपणे प्रयत्न करतो की गावी जशी सर्व पारंपरिक पूजा केली जाते तशीच पूजा इथे देखील आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
तर शास्त्राप्रमाणे आपण अळूच्या पानावरती नागोबांना विराजमान करतो आणि गणपतीचं प्रतीक म्हणून इथे विडा आणि सुपारी ठेवलेली आहे. तसेच सर्व मंगल कार्याची सुरुवात ही दिवा लावून करतात, त्यामुळे आपण पहिल्यांदा दिवा पेटवून घ्यायचा आणि अगरबत्ती.
चला तर मग आता आपण साहित्य जाणून घेऊया. नैवेद्यासाठी लाहे आणि दुधाचा नैवेद्य नागोबासाठी खरं तर खास असतो या दिवशी. बाकी सर्व तर जेवण आपण आपल्यासाठी बनवतो. आणि गुळाचा नैवेद्य गणपती बाप्पासाठी. बेलाची पानं, गंध, अक्षता, फुलं आणि नागोबाच्या फ्रेमसाठी हार. चला तर आपण आता सविस्तर पूजा जाणून घेऊया. आणि हे नागोबासाठी आहे मेन म्हणजे वस्त्र. ते ह्याचं सात ह्याचं करून घे आणि उरलेलं गणपती बाप्पांना पण घाल. हे आहे नागोबासाठी, आजच्यासाठी त्यांचा मान असतो म्हणून हे आहे गोमेट. नागोबाचा पूजा ही खरं तर स्त्रिया आपला भाऊ समजून त्याच्यासाठी करतात आणि हा नागोबा हा शेतकऱ्यांचा मित्र आहे म्हणून गावच्या ठिकाणी शेतकरी सुद्धा याची पूजा करतात. आता आचमन करायचंय तीन वेळा. आता गणपती बाप्पाची पूजा करूया सर्वप्रथम.
सर्वप्रथम स्वतःच्या कपाळाला मधल्या बोटाने गंध लावून पूजेची सुरुवात करायची.
गणपती नमः. वस्त्र
वस्त्र नागोबाला ना
नाही, ह्याला पण गणपतीला पण.
म्हणजे
हम्म. आता नागोबाची पूजा करूया.
ओके.
गणपती कुठे पडला साईड? हे या साईडला, त्या साईडला, त्या साईडला पाणी.
नारळाचा चोळा बाप्पाला सर्वांसाठी.
हा, गणपतीला लावा. इकडे गणपती बाप्पाला तू लाव गण्या. हे बघ, गणपती बाप्पाला हळूच टच करायचं. हे लाव, हळूच टच कर. हम्म, हे नागो बाप्पाला लावा. हम्म, चावणार नाही, चावणार नाही नागो. हा हा, बरोबर. आता फुलं घ्या. डोकं टाक मंजिरी, म्हणजे दीदी सारखं मंजी.
वा वा
हा दीदी, टेक आता लवकर.
हा आनंद, तू पण तू पण टेक, दोघं एकत्र टेका. एक दोन तीन, चला डोकं टेका.
अरे वा.
हम्म,
नमस्ते कर. इथे बघ मंजी,
मंजू बाबाकडे, मंजू बाबाकडे.
मंजिरी.
काय आला? कोल्हा आला, कोल्हा. कोल्हा. हे काय झालं, काय झालं, काय झालं, काय काय तुला बाहेर येतोय, बाहेर येतोय. काढू काढू बाहेर.
आणि ना तिला ना चांगली बुद्धी दे, नुसती रडत राहते ना.
आणि आमच्या अनन्याने देखील नागपंचमीच्या शुभेच्छा देण्यासाठी नागाचं एक छान असं ड्रॉइंग देखील काढलेलं आहे. हा अनन्या, आणि त्याच्यावर लिहायचं बाकी आहे ना, नागपंचमीच्या शुभेच्छा. आणि अशा प्रकारे आमच्या अनन्या दीदीने काढलेलं ड्रॉइंग झालंय रेडी. अनन्या, नागपंचमीच्या शुभेच्छा बोल तू दे. वाव. तर मंडळी, आता सुरुवात झाली आहे पारंपरिक अशा नागपंचमीच्या खास पातोळे आणि नेवरे तसेच मोदक देखील बनवणार आहेत. तर जरा माहिती घेऊयात आपण.
ही आहेत हळदीची पानं, त्याला मधनं कट करून घ्यायचं कारण की ती भरपूर मोठी असतात. आणि नंतर त्याच्यावरती अशी तांदळाच्या पिठाची पाळी ठेवून द्यायची आणि मग तिला असं मधनं फोल्ड करायचं आणि ती अशी आपोआप चिटकेल नंतर आतमध्ये उकडल्याच्या नंतर. आणि फोल्ड करून त्यांना साच्यामध्ये पात्रामध्ये ठेवून द्यायचं.
आमच्या वहिनी पण बनवत आहेत, मोरे वहिनी.
श्रावणातला पहिला सण नागपंचमी.
श्रावणातला पहिला सण नागपंचमी बरोबर पाचव्या दिवशी येतो, शुक्ल पंचमीच्या दिवशी. आणि सर्व पुन्हा एकदा सणांना सुरुवात नागपंचमीपासून होते.
सुरुवात होती.
आणि ही आहे नेवरी. बघ तसं बघायला गेलं तर ही करंजीच असते, पण आपल्या गावाकडे हिला नेवरी असं बोलतात. हम्म पोलीस काका येतात मग
आणि आमची मंजिरी पण बनवते. मंजिरी, काय बनवतेस तू बाबू?
मोदक.
हा मंजिरी,
बाबा बघ काय विचारतो, काय बनवते?
काय बनवतेस? काय ते?
त्यापेक्षा इथे शंभर आहे. ते हाफ होतं ना.
हा होता का? एवढं नाही बघितलं.
आणि इथे नेवरी बनवायचं काम चालू आहे.
Shape same.
Shape same, फक्त ती काय आपण तळतो.
करंजी कट करतो आणि तळतो हे करतो.
हा हा हा.
हातात घेऊन दाखव जरा कशी छान झाली ती नेवरी. वा,
कळ्या बघते छान.
झाली नेवरी.
ते चिटकले.
आणि अनन्या देखील इथे रांगोळी काढते. हा अनन्या दाखव इथे कशी काढते रांगोळी. कुठली काढते रांगोळी? फ्लॉवर्सची काढते. ओ वाव. आणि आमच्या शिल्पा वहिनी आता मस्त छान असा मोदक बनवत आहेत.
गावी काही जायला मिळत नाही या सणांना. आम्ही मुंबईला इथे हे पारंपरिक सण साजरे करतो. याचे आता आम्ही हे नागपंचमीला आम्ही पातोड्या करून झाल्या, करंजाई केल्या आणि आता आम्ही मी मोदक बनवत आहे.
वा,
थोडंसंच भरायला लागतं.
छान असा मस्त मोदक तयार होत आहे. मंजिरी आणि अनन्या देखील छान छान मोदक बनवत आहेत आता. वा, चला मोदक झालेला आहे तयार. अनन्याने देखील आमचे छान असा मोदक बनवला आहे.
चल, मी दाखवते.
वाव
दोन वाजले.
दोन मिनिटं.
वा, अनन्याचा पहिला मस्त छान असा मोदक झालेला आहे तयार. अनन्या दाखव बाबू, छान दाखव इथे हातात घेऊन दाखव, हातात ठेवून दाखव अनु.
एक चमचा नाही.
ओ वाव, मला खायला द्या. तयार झाला की. मोदक आणि पातोळे ठेवलेले आहेत आता वाफ काढण्यासाठी, म्हणजेच उकडायला.
त्यांना स्टीम करायला ठेवूया आणि नंतर तुम्हाला परत स्टीम झाल्याच्या नंतरचे दाखवतो.
आणि अशा प्रकारे तयार झाले आहेत आपले वाफेदार छान असे मोदक आणि नेवरे आणि पातोळे. ची मावशी देखील आलेली आहे आणि बनवत आहे नैवेद्याचं ताट. थोड्याच वेळात भोजनाला सुरुवात करू नैवेद्य दाखवून. आणि अशा प्रकारे आपण दाखवतो आहोत नैवेद्य देवाला.
आणि भोजनाला झालेली आहे सुरुवात. ही आई पण. आणि हे पातोळे दाखवा खोलून कसे असतात ते. वा, छान. मंडळी, तर आता या आजच्या सणाची सांगता म्हणजेच सूर्यास्ताच्या आधी आपल्याला या नागदेवताचे विसर्जन करायचे आहे. तर चला जाऊया विसर्जनाला. चला तर आपल्या लाडक्या नागबाप्पाचे विसर्जन करूया. चलो. या नागोबाचे विसर्जन आपण आपल्या सोसायटीच्या मागील बाजूस असलेल्या अळूच्या झाडांच्या मुळामध्ये करणार आहोत. तर मंडळी, प्राणीमात्रांवर भूतदया करायला शिकवणारा असा हा सण आज संपन्न झाला. शेतकऱ्यांचा हा आवडता असा सण आहे. तर आपण या अळूच्या झाडांमध्ये या नागोबाचं विसर्जन करणार आहोत. अनन्या, ये इथे. चला, बाप्पाच्या पाया पड आणि त्यांना बोल की आम्हाला हातापायाखाली जप करून.
पायाला खूप त्रास होतो.
दे.